हाय हॅलो नमस्कार, राजश्रीज लाईफस्टाईलमध्ये मी राजश्री तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आज महाशिवरात्र. मला माहीत आहे व्हिडिओला खूपच लेट झालेला आहे, पण महाशिवरात्रीचा हा vlog मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. सर्वप्रथम सकाळी उठून आंघोळ वगैरे झाल्यानंतर देवपूजा करून घेतली. तुळशीसमोर रांगोळी काढून तुळशी मातेला वंदन करून नंतर देवांची आरती झाली. देवांची आरती करताना मन अगदी प्रसन्न झालं. त्यानंतर म्हटलं देव आपल्या दरवाजासमोर आज दारासमोर मस्त छानशी अशी रांगोळी काढावी. रांगोळी काढायला सुरुवात केली. त्यानंतर असं वाटलं की आज आता महाशिवरात्रीनिमित्त काहीतरी स्पेशल रांगोळी तर व्हायलाच हवी. त्यामुळे येथे महादेवांची ही छोटीशी रांगोळी साकारण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला जर रांगोळी आवडली आणि व्हिडिओ देखील आवडत असतील तर कमेंट करून सांगायला विसरू नका. रांगोळी कशी वाटली आहे, मी रांगोळी आज कशी काढली आहे ते देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. मला इतकी तर काही चांगली रांगोळी येत नाही, पण छोटासा हा प्रयत्न केला. रांगोळी काढून झाल्यानंतर खूप भूक लागली मुलांना आणि मला देखील, त्यामुळे खिचडी करायला घेतली. त्यासाठी कढईमध्ये शेंगदाणे मंद आचेवर खरपूस भाजून घेतले. शेंगदाणे खरपूस भाजून घेणे हे खूप महत्त्वाचे आहे आणि त्यांना थंड करून ठेवण्यासाठी ठेवले. त्यानंतर मिरची कापून घेतली आणि बटाट्याचे साल काढून बटाटे देखील कापण्यासाठी ठेवले. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाण्यांचा बारीक कूट करून घेतला. त्यानंतर उपवास म्हटलं की वेपर्स आणि उपवासाचे पळी पापड वगैरे हे तर झालेच पाहिजे. सर्वांच्या आवडीचे वेपर्स आणि पळी पापड हे थोडे थोडे तळून घेतले. उपवास असला की आपण खूप नेहमी जितकं जेवतो त्याच्यापेक्षा जास्त पदार्थ बनवतो आणि नेहमीच खात असतो. हे सर्वांच्याच घरी होत असेल. आता खिचडीसाठी मी बटाटा आधी उकडून न घेता नेहमी असंच साल काढून घेते आणि त्याचे बारीक काप करून घेते. अशा पद्धतीने जर बटाटा खिचडीमध्ये टाकला तर एक वेगळीच चव खिचडीची तयार होते. खरपूस क्रिस्पी असे तयार बटाटे आपण तळून घेतो. आता साबुदाणा भिजलेल्या साबुदाण्यामध्ये बारीक केलेला शेंगदाण्यांचा कूट घातला आणि व्यवस्थित मिक्स करून घेतला.
छान पद्धतीने एकजीव करून घेतला. त्यानंतर तुपामध्ये कापून घेतलेला बटाटा टाकला. बटाट्याचे काप तुम्हाला हवे तेवढ्या आकाराचे किंवा साईजचे तुम्ही बनवू शकता. ते थोडेसे परतून घ्यायचे. त्यानंतर त्याच्यामध्ये हिरवी मिरची घालायची आणि हिरवी मिरची देखील थोडीशी परतून घ्यायची. त्यानंतर शेंगदाणा आणि साबुदाणा मिक्स केलेलं मिश्रण आपण कढईमध्ये घालून खिचडी परतून घ्यायची. मीठ घालून खिचडी छानशी परतून घ्यायची, पण झाकण ठेवायला विसरायचं नाही. मंद आचेवर झाकण ठेवून पाच मिनटं ही खिचडी जर तुम्ही परतून घेतली तर साबुदाणा छान फुलतो. अशा पद्धतीने आजची ही रेसिपी तयार झाली. खिचडी सर्व करत आहे आणि ताटात तुम्हाला एक वेगळा पदार्थ देखील दिसेल, तो आहे कवठाची चटणी. कवठाची चटणी ही महाशिवरात्रीच्या दिवशी खावी असे म्हणतात. दही, कवठाची चटणी, वेपर्स आणि पळी पापड हा झाला आमचा दुपारचा मेनू तयार. मस्त थंडगार दही खिचडीवर टाकायचं, मिक्स करायचं आणि खायला घ्यायचं. तुमचा काय मेनू होता येत्या एकादशीला ते कमेंटद्वारे सांगा. तुम्ही देखील अशाच प्रकारे खिचडी बनवता का ते देखील सांगा. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत आणि नवीन विषयासोबत. Bye bye.